नाशिक रोडच्या ISB मजदूर संघाची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी 2024 ते 2027 या कालावधीसाठी निवडून आलेल्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार मजूर संघाचे अध्यक्ष जयवंतराव भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे वाचन केले. मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी प्रास्ताविक केले.
आपल्या मुलाला, आपल्या मुलीला नोकरी या ठिकाणी लागलेली आहे, पण ही नोकरी तुमच्या आईनी सांगितलं म्हणून लागलेली आहे, याचं आयुष्यभर भान आपल्याला राहिलं पाहिजे. नाहीतर मग नोकरी लागली आहे, नोकरी लागली का बायको लवकर भेटते आणि 2-4 महिन्यांनी लगेच बायकोचं ऐकून वेगळं निघालं आणि आईला जर त्रास जर झाला आणि जर त्या आईनी आमच्याकडे अर्ज केला का हा माझा मुलगा जो माझ्या पतीच्या जागी वारस म्हणून घेतलाय तो आमचा ऐकत नाही, त्रास देतो, दारू पितो, बायको बरोबर वेगळं निघून गेलेला आहे, खर्च पाणी देत नाही, तर त्याची नोकरी काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्या ठिकाणी मॅनेजमेंटला राहील. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं. आईचं ठीक आहे, आईचं मुलावर प्रेम असतं, पण बहिणींनी काही त्रास देऊ नका, नाही तर मग काय, तर वेज बोर्ड बनवतं का काय? जर वेज बोर्ड जर बनवलं नाही तर Department of Public Enterprises 4th PRC जे आयडिया पे स्केलच्या नेगोशिएशनच्या अंडर येणारी जी तरतूद आहे.
खजिनदार अशोकराव पेकळे यांनी एक वर्षाच्या कालावधीतील बजेट कामगारांसमोर सादर केला.
एकूण खर्च 45,79,760 रुपये. अखेर शिल्लक 88,570 रुपये. त्याच्यात 1/1/23 ते 31/12/23 पर्यंत जमा झालेली रक्कम गाळा भाडे 13,75,000 रुपये, सेव्हिंग व्याज 14,935 रुपये, ISP सभासद वर्गणी 1,19,160 रुपये, तसेच CNB वार्षिक सभासद वर्गणी 1,02,000 रुपये, ISP कार्यक्रम ग्रँट देणगी 7,50,000, CNB कार्यक्रम देणगी निधी 7,50,000. म्हणजे आपला 8 एप्रिल 75 वर्षाचा जो कार्यक्रम होता त्याच्यासाठी ही देणगी आलेली आहे, त्यासाठी हा एवढा खर्च झाला. फिक्स डिपॉझिट जमा आहे 6,61,120 रुपये. तसेच फिक्स डिपॉझिट व्याज जमा आहे 9,355 रुपये. रोख कॅश भरणा आहे 1,75,000. गाळे धारक कार्यक्रम डोनेशन 2,10,000. असे टोटल एकूण जमा आहे 41,67,059 रुपये.
सर्वांनी हात वरती करावे.
बहुत बहुत धन्यवाद. साथियों, 2024, 1.5 महिन्यापूर्वी या देशाच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. 2014 पासून कामगार चळवळ जे दुःख भोगते, सहन करते, त्याच्यावरती काहीतरी बदल होईल ही कामगारांची अपेक्षा होती. अनेक मागण्या आहेत, मागण्याबद्दल नंतर बोलून मी तुमच्यासोबत. पण या देशामध्ये जी कामगार चळवळ उभी राहिली, साधारण 19व्या शतकाच्या शेवटी शेवटी ज्यूटच्या कारखान्यामध्ये काम करणार, टेक्स्टाईलच्या कारखान्यामध्ये काम करणार, चहाच्या मळ्यामध्ये करणारे कामगार, कोळशाच्या खाणीमध्ये काम करणारे कामगार आणि ह्या आजच्या तारखेला जी चळवळ उभी राहिली लोकशाही ध्यानात ठेवून, कामगार संघटना ही एक अशी संस्था आहे या देशामध्ये की जिथे नावापुरती नाही आहे, खरोखरच अंतर्गत लोकशाही राबवली जाते आणि कामगार चळवळ लोकशाही झालेलं लक्षात ठेवून.
सभेस उपाध्यक्ष राजेश टाकेकर, उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सैंद, राजाभाऊ जगताप, नंदू कदम उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.